परळीमधील महादेव मुंडे खून प्रकरणाच्या तपासाला आता वेग आलेला आहे. परळी शहर पोलिसांनी महादेव मुंडे खून प्रकरणाचे सर्व कागदपत्र Ambejogai Police उपअधीक्षकांकडे दिलेली आहेत. काल मुंडे कुटुंबियांनी अनिल चोरमले यांची अंबाजोगाई इथल्या कार्यालयात जाऊन भेट घेतली होती आणि त्यानंतर त्यांनी या प्रकरणातील आरोपी शोधण्याचं आश्वासन दिलेलं होतं. आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी महादेव मुंडे प्रकरणाचा तपास हा नव्यानं व्हावा अशी मागणी सुद्धा केलेली आहे. बीड पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांच्याकडे त्यांनी ही मागणी केलेली होती. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय परळीमधली. परळी शहर पोलिसांनी महादेव मुंडे खून प्रकरणाचे सर्व कागदपत्र अंबाजोगाईचे पोलीस उपअधीक्षक अनिल चोरमले यांच्याकडे दिलेली आहेत. काल मुंडे कुटुंबियांनी अनिल चोरमले यांची अंबाजोगाईमधल्या कार्यालयामध्ये जाऊन भेट घेतलेली होती आणि त्यानंतर त्यांनी या प्रकरणातील आरोपी शोधण्याचं आश्वासन दिलेलं होतं आणि त्यानुसार आता पुढची कारवाई केली जाणार आहे. आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी महादेव मुंडे प्रकरणाचा तपास हा नव्यानं केला जावा यासाठीची मागणी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांच्याकडे केलेली होती आणि त्यानुसार आता या प्रकरणामधली कागदपत्र तिथले उपअधीक्षक अनिल चोरमले यांच्याकडे देण्यात आली आहे.
Zee 24 Taas.